Solapur जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणामध्ये तब्बल बारा तासात चार टीएमसी पाण्याची वाढ झाली आहे. तर रविवारी सकाळ संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये पंचावन्न टीएमसी इतकं पाणी होतं. तर आज सकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये एकोणसाठ टक्के टीएमसी इतका पाणीसाठा जमा झाला आहे. तर उजनी धरण वजा सात टक्क्यांवर येऊन पोहोचलेलं आहे. सध्या उजनी धरणात दौंड इथून अठरा हजार क्युसेक इतका विसर्ग येतोय. तर रात्रभरात उजनी धरण क्षेत्रामध्ये आठ मिलीमीटर इतका पाऊस झाला. त्यामुळे उजनी धरण सततच्या पावसामुळे लवकरच वजा क्षमतेतून प्लसमध्ये येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.